तुम्हाला ऐकायला येत नाही आपण बोलता बोलता दोन तीन उल्लेख फार महत्वाचे केले एक म्हणजे सामनाचा उल्लेख तुम्ही कृतज्ञतेने केला त्याच्याबद्दल मी देतो कारण आजच्या राजकारणामध्ये आणि आजच्या पत्रकारितेमध्ये अनेक जण पत्रकार म्हणून सामनामध्ये त्यांनी सुरुवातीचे धडे घेतले आणि मग इकडे तिकडे गेले त्यातले काही तुमच्यासारखे आजही एक कृतज्ञतेची भावना ठेवून आमच्याशी वागत असतात राजकारणामध्ये सुद्धा तेच आहे राजकारणामध्ये सुद्धा अनेक जण शिवसेनेमध्ये तयार झाले <laughs> आणि पुढचं तुम्हाला काय सांगण्याची गरज नाही बोलता बोलता तुम्ही ठाकरे ब्रँडचा उल्लेख केला ठाकरे ब्रँड हा काही आत्ताच जन्माला आलेला नाही तो गेल्या पाच सहा पिढ्यांपासूनचा महाराष्ट्राला परिचित असलेला ब्रँड आहे पण ठाकरे ब्रँड ज्यांनी नावारूपाला आणला अधिक प्रामुख्याने अर्थात माझे आजोबा आणि त्याच्यानंतर माझे वडील हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि अभिमानाने सांगेन की त्या ठाकरेचा जन्म पुण्यामध्ये झालेला त्याच्यामुळे मेरा बहुत है। <laughs> <laughs> है? है। आहे आता ह्याच्यात हसण्यासारखं काय मी खरं ते बोलतोय आहे की नाही ते तेच तेवढंच म्हणायचं मला बाकी कुठे काय म्हणायचं आणि पुण्याला एक वेगळी परंपरा आहे पुण्या हे विद्येचं माहेरघर म्हणून ओळखलं जात की जात होत आता सगळीकडे मुंबई काय पुणे काय सगळी बाहेर घरी बिल्डरांची झालेली तरी देखील पुण्याचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे वेगळे पण नक्कीच आहे आणि पत्रकार म्हटल्यानंतर आपण थेट टिळक आणि आगरकर्यांची आठवण करतो आता खरीच खरंच ती पत्रकारिता राहिले का आपल्याला तसं मी पत्रकारितेवरती बोलू शकतो कारण नाही म्हटलं तरी मी सुद्धा सामन्याचा संपादक आहेच कार्यकारी संपादक समोर बसलेत आमचे निवेदर वगैरे सगळे इथले आहेतच पण म्हणून मी एक थोडस बोलू शकतो तर आपल्याला तो अधिकार राहिलाय का आपण तो गमावलेला आहे पण जेव्हा जेव्हा आपण पत्रकारितेचा उल्लेख करतो तेव्हा टिळक आणि आदर कर टिळक आणि आदर कर पण त्यांच्याकडनं आपण काय घेतलेलं आहे आज आपली ताकद आहे का सरकारला की तुमचं डोकं ठिकाणावर आहे का हे आपल्या सरकारला विचारण्याची ताकद आणि हिंमत आपण ठेवले तर हरवून बसलेलो आहोत काल पर्वाचा जो दसरा मेळावा झाला शिवसेनेचा अभूतपूर्व झाला हे मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही अभूतपूर्व हे केवळ माझं श्रेय नाही तर कोसळणाऱ्या पावसामध्ये शिवाजी पार्क एकतर शिवाजी पार्कामध्ये तळ झालं होतं आणि त्याही चिखलात केवळ मुंबईचाच नव्हे तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं शिवसैनिक आला होता वयोवृद्ध पण आले होते महिला पण आल्या होत्या आबाग वृद्ध आले होते स्वतःची चटणी भाकरी घेऊन आले होते पण आपल्याकडे बिर्याणी वगैरेची अशी काही सोय नाहीये जे येतात ते स्वकष्टाचं असतं असे सगळे शिवसैनिक आलेले पाऊस पडत असताना सुद्धा कोणीही जाचा हल्ला नाही एकतर शिवाजी पार्कला दरवाजे नाहीये तसे बांधवांना उडी मारली का माणूस बाहेर जाऊ शकतो त्याच्यामुळे आलेल्याला कोंडून ठेवण्याची काही तशी आम्हाला गरज वाटली नाही कधी जी इतरांना कदाचित वाटत असेल भातका सुरू झाल्यावरती दरवाजे बाहेर दर न बंद शकतात तशी काय आम्हाला गरज कधी वाटली नाही आणि आपल्या आठवणीसाठी सांगतो की शिवसेनेचा पहिला दसरा मेळावा जेव्हा झाला एकोणीशे सहासष्ट मी अर्थातच सहा वर्षाचा होतो येता जाताना सगळ्या हालचाली बघत होतो घरी गर्दी होते शिवसैनिक काही काय आणि मग सभा कुठे घ्यायची काय कुठे घ्यायची तरव त्या चर्चेत मी काही सहभागी नव्हतो नक्कीच नव्हतो पण या आठवणी शिवसेना प्रमुखांनी सांगितलेल्या आहेत की जेव्हा त्यांनी ठरवलं की पहिली सभा घ्यायची कुठे घ्यायची शिवसेना प्रमुख म्हणाले शिवाजी पार्कला सगळे त्यांचे मित्रमंडळी होते आणि आजोबाचे काही लोक होते म्हणायला तिथे शिवाजी पार्क पाहिजे का किती मोठे जरा पहिली सभा आपण एक छोट्या हॉलमध्ये घेऊ घ्यायला पाहिजे नंतर एक छोटं मैदान बघू आणि असं करता करता जेव्हा आपल्याला वाटेल अंदाज येईल तेव्हा शिवाजी पार्कला घेऊ तेव्हा बाळासाहेबांनी कार्यक्रम अर्टाने सांगितले की मी पहिली सभा शिवाजी पार्कला घेईन कोण वेड आहे मी वेड आहे का आहेत आणि आता कालांतराने कळतं की दोघेही वेढ दोन्ही वेडे नव्हते दोघेही व्यवस्थित ठरवून जे त्यावेळेला एक दिशा ठरवली त्या दिशेने तो प्रवास मला अभिमान वाटतोय की तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आम्ही पुढे चालू ठेवलेला आहे आणि त्याच जिद्दीने पाऊस समोर दिसत असताना सुद्धा मी संजय आणि माझे काही दोनच्याच नेते शिवसेनेचे आम्ही बोलत होतो कुठे घ्यायचं तर आम्ही म्हटलं परंपरा आहे पी शिवाजी पार्क हॉलमध्ये कसा घेणार आणि शिवाजी पातल्या सभा घेतली मेळावा घेतला आणि तो तुम्ही बघितला मुद्दा काय तो की का ही माझ्या शिवसेनेची तुम्हाला परंपरा सांगितली त्या मेळाव्यात मी नेमकं काय सांगण्याचा प्रयत्न केला कितपत मला जमला असेल कारण पाऊस होता समोर डोकं भिजत होती कितपत जमला कल्पना नाही मला पण माझा प्रयत्न हा आहे होता आणि आहे आणि तो राहणार केवळ माझा पक्ष सत्तेत आला पाहिजे आला पाहिजे पण सत्ता आल्यानंतर पुढे काय सत्ता कशासाठी पाहिजे का म्हणून तुम्हाला सत्ते घ्यायचं आहे आणि सत्ता आल्यानंतर एवढी सगळी सत्ता असल्यानंतर सुद्धा तुम्ही देश तरी सांभाळणार आहात की नाही राज्य म्हणून तरी सांभाळणार आहात की नाही की केवळ पक्ष म्हणून सांभाळणार आहात तुम्ही मध्या काळात मी असं म्हटलं होतं ते आजही मी माझं मत आहे की आपल्या देशाला आता पंतप्रधानांची गरज आहे गृहमंत्र्यांची गरज आहे अख्ख्या मंत्रिमंडळाची गरज आहे पण आता जे बसलेत ते एका पक्षाचे मंत्री बसलेत देशाचे नाही आहेत देशाचे म्हणून कारभार कुठे ज्या सोनम वागचूक यांचा उल्लेख मी केला आपण किती लोक त्यांच्याबद्दल बोलतोय किती लोकांना सोनम वागचूक माहितीये काय त्यांनी असा गुन्हा केला होता काय म्हणून त्यांना डायरेक्ट रासूदा मध्ये अटक केली काय एवढं मोठं राष्ट्र विघातक काम त्या वागचूक यांनी काय केलं होतं काय चूक केली होती वागचुकांनी काळपर्वापर्यंत जे पंतप्रधानांची स्तुती करत होते तोपर्यंत ते देशप्रेमी होते मग असं नेमकं काय घडलं मग सोनम वागचुख यांनी जर का चूक केली असेल तर मणिपूरमध्ये चूक कोणी केली होती का पेटलं मणिपूर आता सुद्धा बातम्या ज्या येतात आपल्याकडे बातमी येतच नाही हे आपलं कर्तव्य नाही का बातम्या दाखवणं लडाखमध्ये काय परिस्थिती आहे लडाख खरंच शांत झाले का लिहाय लडाख आसाममध्ये मी काल फोटो बघितला का कन्फर्म केला की के खरंय फोटो आहे खोटा आहे आदिवासी रस्त्यावरती उतरले आता मध्ये मशाली आहे पण इकडे बातमी कुठे येते मणिपूरमध्ये आज काय चाललंय कोणाला कुठे काय मिळते आपल्याकडे सुद्धा देशात इतरत्र काय चाललंय आपण बातम्याच देत नाही मग खरंच आपण टिळक आणि आगरकरांचं नाव घेण्याच्या लायकीचे आहोत का हा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे आणि मग मला असं वाटतं की मला प्रश्न विचारण्याच्या आधी आपण स्वतःला प्रश्न विचारला पाहिजे मी कोणाला प्रश्न विचारण्याच्या योग्यतेचा आहे का मी काय म्हणून तुम्हाला प्रश्न विचारू मी काय करते माझं कर्तव्य मी पार पाडतोय का आणि ते जर पाडणार नसाल तर तुम्ही मला काय म्हणून प्रश्न विचारणार मी माझ्या परीने काम करण्याचा प्रयत्न करतोय आणि तो करत राहणार कारण त्याला आमची घराणिश म्हणा किंवा घराणीची परंपरा म्हणा जे समोर दिसतंय जिथे जिथे अन्याय दिसेल त्या अन्यायाला लाथ मार हे माझ्या आजोबाने शिकवलेलं ब्रेदेवा ते माझ्या वडिलांनी ते आयुष्यभर पाडलं तेच घेऊन मी कुठे चालवलंय म्हणजे अगदी काही फुटबॉल पोट होण्याची गरज नाहीये की जे लात मारत की पण अन्याय दिसेल तिकडे लाख ढोंगायला लाभ मारणं हे आमचं कामच आहे आणि म्हणून मग मी हिंदुत्व मंडित आहे देशप्रेम म्हणजे काय या सगळ्या गोष्टीचा एक मध्ये परवा उल्लेख करण्याचा प्रयत्न केला की आमच्या अंगावरती जेव्हा येतात की लोक की तुम्ही हिंदुत्व सोडलं का अरे बाबा तुमच्या वंशावणीमध्ये बघा ना कोणी कोणी काय काही सोडले मग मी असं म्हणू का म्हणजे आता थोडं याच्यात अर्थातच मला तुम्ही बोलल एका पक्षाचा प्रमुख म्हणून पोचू नको म्हणून <laughs> नाही तर नाही तर मग माझं विषयांतर होईल तर पक्षाचा प्रमुख म्हणून बोलला असाल तर मग माझे थोडे विषय तुम्हाला सांगितले पाहिजेत की जेव्हा आम्ही भाजपच्या सोबत होतो तेव्हा आम्ही कडवट हिंदुत्ववादी होतो आणि भाजपला आम्ही सोडलं म्हणजे काय हिंदुत्व सोडलं का आणि मग आम्ही केवळ भाजपला सोडलं म्हणून हिंदुत्व सोडलं असेल तर मग म्हणून मी परवाची काय उदाहरण दिली की मोहनजी भागवड मला त्यांच्याबद्दल आक्षेप नाहीये पण मला त्यांना हा प्रश्न विचारायचा आहे की शंभर वर्ष संघाची पूर्ण झाल्यानंतर तुम्ही शंभर वर्ष ज्या संघाच्या तिढ्या ज्यांनी खस्ता खाल्ल्या खपल्या आणि काही कष्ट घेतले असतील त्या कष्टाला आज जे काही फळं लागलेत विषारी फळं हेच तुमचं शंभर वर्षाचं फलित आहे का कारण स्वतः मोहन भागवत हे मशिदीत जातात त्यांना त्यांचं ते सर्वोच्च नेते त्यांनी राष्ट्रपिता म्हटलेलं आहे त्याच्यानंतर आम्हाला या चॅनलवर बघा ना तुम्ही त्याच्यानंतर भारतीय जनता पक्ष अल्पसंख्याकांना आता सदस्य करून घेते कधी सौगाते मोदी वाटत आहेत आम्ही काँग्रेस बरोबर गेलो म्हणून हिंदुत्व सोडलं सौगाते नेहरू कधी पाहिलं का तुम्ही सौगाते इंदिरा गांधी कधी आणले का तुम्ही मग सौगाचे मोदी वाटणारे हे हिंदू हिंदू कसे पाकिस्तान बरोबर जोपर्यंत पाकिस्तान आतंकवादीतला थांबवत नाही तोपर्यंत पाकिस्तानशी कोणतेही संबंध ठेवू नका हे जे शिवसेना प्रमुखांनी सांगितलं तेच आम्ही परत परत सांगतोय आणि तरी देखील म्हणजे हे भारतीय जनता पक्षाने सांगितलं की पहिलगाम मध्ये जो हल्ला झाला त्या हल्ल्यात धर्म विचारून बोलण्या केल्या हिंदू असेल गोळी घातली हिंदू असेल गोळी घातली मग तुमच्या राज्यात हिंदू असुरक्षित आहेत आणि ज्यांनी हिंदूंना मारलं ज्यांनी त्या अतिरेकी किंवा मारेकरी पाठवले होते त्या पाकिस्तान बरोबर तुम्ही क्रिकेट मॅच खेळू कशी शकता जर आम्ही काँग्रेस बरोबर गेलो म्हणून म्हणून आम्ही हिंदुत्व सोडलं तर तुम्ही चंद्रबाबूवर गेलेल्या ते चंद्रबाबू हिंदुत्ववादी आहेत का नितीश कुमार हिंदुत्ववादी आहेत का भाजपचे मुस्लिम अल्पसंख्याक असेल सौगात ते मोदी वाटते बत्तीस लाख मुस्लिम लोकांना त्यांनी ती सौगात वाटली तरी भाजप हिंदुत्ववादी आहे म्हणजे याचा अर्थ असा की भाजप जे करेल ते, ते, ते अमर प्रेम आणि इतरांनी केलं तर लव जिह असं कसं काय होऊ शकतं म्हणजे भाजपने केलं त्यांनी काही केलं सौगाते मोदी वाटतं तरी प्रेम आहे त्याच्यानंतर एका बाजूला तुम्ही सोफिया पुरेशी म्हणजे रक्षाबंधनाचा जो मी उल्लेख केला बहीण आपल्याला राखी बांधते की माझं रक्षण कर म्हणून कि की सोफिया कुदेशी महिला आपल्या देशाचं रक्षण करते तिला हे निर्लज्ज भाजपवाले पाकिस्तान ती बैल आतंकवादी बहीण म्हणतात आणि दुसऱ्या बाजूला मोदी सांगतात की यावर्षी वर्षी मुस्लिम महिलांकडनं रक्षाबंधन करून घ्या मग नक्की तुमचं तुमचं काय भाजपचं काय अमर प्रेम आहे का लव जिहाद आहे हा प्रश्न विचारण्याची ताकद ही पत्रकार गमावून बसलेत का नाही विचारत लोकमान्य टिळक इंग्रजांना प्रश्न विचारू शकत होते तर आपणच निवडून दिलेल्या आता मतचोरी हा विषय मी आणत नाही निवडून आलेत ना मानलो बसलेतो तेव्हा मग आपणच निवडून दिलेल्या सरकारला आपण प्रश्न विचारण्याचा अधिकार आपण गमावून बसलो आहोत का आणि तो जर गमावून बसलो असो तर मग आपण पत्रकार म्हणून घेण्याच्या पात्रतेचे आहोत का हा एकच प्रश्न आहे बाकी बोलायला गेलं तर पुन्हा माझं भाषण इकडे होईल म्हणून मी जास्त काही लावत नाही पण डोक्यामध्ये माझ्या या काही गोष्टी आहेत आणि म्हणून मला असं वाटतं की निदान पत्रकारांनी निष्पक्षपातीपणाने दूध का दूध पाणी का पाणी हे आपलं कर्तव्य बजावलं पाहिजे आणि आत्ता जे काही एक अंधभक्त हा वर्ग जन्माला आलेला आहे त्या अंध दृष्टी देण्याचं काम ही करण्याची जबाबदारी तुमच्या सगळ्यांची आहे आमच्या सकट मला वाटतं ती जर का आपण पाडली विरोधी पक्ष म्हणून नुस, आम्ही नुसते आदर आपण करत असू तर तेही अयोग्य आहे कारण माझ्या आजोबा नेहमी सांगायचे की टीका अशी झाली पाहिजे की त्यांनी ओरवाडायचं नाही तर ज्याच्यावरती टीका करतोय त्याला नेमकं कळलं पाहिजे की त्याचं काय चुकलंय नुसतं रक्तमंबाळ करणं हे टीका करायचं काम नाही त्याला कळलं पाहिजे की अरे हे माझं चुकलंय हे चुकले माझं दोन्हीकडे एक हे पाहिजे नीतिमत्ता एक साहने से योग सामित कूल की जाचे के आसा एक सांगण्याचं धाडस पाहिजे योग्य ते आणि दुसरं सांगितलेलं ऍक्सेप्ट करून सुधारण्याची सुद्धा एक वृत्ती पाहिजे ज्याच्यावर टीका केली जाते त्याच्याबद्दल तर हे असं साधारणतः माझं एक मत आहे मी जास्त आणखीन पुढे जात नाही तुमचे प्रश्न विचारा मी उत्तर द्यायचा प्रयत्न करतो हरी जी बरोबर आहे ना तेव्हा केला नाही असं नाही हे सांगतो तुम्हाला एक तर असं आहे की साधारणतः दोन हजार पाच पासून आम्ही वेगळे झालो होतो त्याच्यानंतर एका मुद्द्यावरती आम्ही एकत्र आलो आणि रोज आम्ही उठून आम्ही एकत्र आलो एकत्र आलो एकत्र एक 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 आलो असं वळणी गरज नाही आम्ही पाच जुलैला जो मेळावा घेतला तर एकत्र यायचं नसतं तर आम्ही एकत्र आलोच नसतो एकत्र आलोच नसतो आता जे काय सुरू झालेलं आहे या मुद्दाहून की आम्ही एकत्र आलोय त्याच्यावर एक मी तुम्हाला म्हणत कृपा गैरसमज म्हणून येतात आमच्या विरोधकां म्हणतोय की त्यांचे थाबे दमॅन लेखात ते मराठी माणूस एकवटला तर आपलं काय होणार म्हणून मग ते कुठेतरी त्याला काय तुम्हाला कळलं असेल त्यांचा प्रयत्न काय तो बघा मी तुम्हाला सांगू का मी गद्दार आणि नमखरामाला उत्तर देत नाही जो माणूस गद्दार आणि नमखराम आहे त्या नमखरा हरामाला मी उत्तर देत नाही आणि देण्याची मला गरज नाही ने कारण ठाकरे म्हणजे काय आहे हे अख्खा महाराष्ट्र आणि आता देश वळतो त्याच्यामुळे त्या गद्दाराला आणि हरामपुराला मी काय उत्तर देणार नाही वेदना होतात पण त्याच वेळेला शिवाजी मध्ये हजारो माणसं पावसात भिजत माझं भाषण मी थांबू का विचारल्यानंतर सुद्धा तुम्ही बोला म्हणतात तेव्हा ह्या वेदनांवरती ते एक रामबाण औषध असत आणि शिव्या घेणाऱ्यांपेक्षा आशीर्वाद देणाऱ्यांचे हात खूप महत्वाचे असतात आणि ते हात কিিতিত পাটে পাঠিশুব